27 वर्षांपासून कोल्हारच्या सोमवंशी कुटुंबियांनी जपली स्वामी सेवेची परंपरा. अक्कलकोटच्या अन्नछत्र मंडळाची स्वामी समर्थांची पालखी तब्बल 9000 किलोमीटरचा प्रवास करून मंगळवारी सकाळी 8:30 वाजता श्री क्षेत्र कोल्हार येथे दाखल झाली. कोल्हार येथील श्री कोल्हाळेश्वर महादेव मंदिर येथे सोमवंशी कुटुंबीय तसेच कोल्हार ग्रामस्थांच्या वतीने पालखीचं जोरदार स्वागत करण्यात आलं. सोमवंशी कुटुंबियांतर्फे नितीन सोमवंशी यांनी स्वामींच्या पादुकांना हार व फुले वाहून स्वागत केलं. श्री स्वामी समर्थांचा व श्री दत्तप्रभूंचा जयघोष करत मोठ्या उत्साही वातावरणात पालखी श्री भगवती माता मंदिरात दाखल झाली. कोल्हारचे माजी सरपंच ॲडव्होकेट सुरेंद्र खर्डे पाटील यांच्या हस्ते स्वामींच्या पादुकांचं पूजन होऊन महाआरती करण्यात आली. यावेळी भाविक भक्तांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. महाआरतीनंतर सर्वांना प्रसादाचं वाटप करण्यात आलंय. कोल्हार येथील चंद्रकांत सोमवंशी, कैलास सोमवंशी व निळकंठ सोमवंशी यांनी सुरू केलेली स्वामी सेवेची परंपरा नवीन पिढीतील नितीन सोमवंशी, राजकुमार सोमवंशी व गणेश सोमवंशी यांनी गेली 27 वर्षापासून अखंडितपणे जपली आहे. अक्कलकोट अन्नछत्र मंडळ संस्थानातील 35 सेवेकरी पालखीसोबत असतात. अक्कलकोटच्या स्वामींची 200 किलो चांदीपासून तयार केलेली पालखी व पादुका 25 नोव्हेंबर रोजी सोलापूर येथून प्रस्थान करून कर्नाटक व गोवा राज्यातून संपूर्ण महाराष्ट्रात प्रवास करत राहुरी, कोल्हार, श्रीरामपूर, वैजापूर, हिंगणघाट, वाशिम, परभणी, परळी, वैजनाथ, माजलगाव, शेवगाव, अहिल्यानगर, मोहोळ, लातूर मार्गे तुळजापूर व 25 जून सोलापूर, 26 जून अक्कलकोट मुक्कामी असा साधारण 6 महिने 18 दिवस 10,500 किलोमीटर चालून परिक्रमा पूर्ण केली जाते. दरवर्षी परिक्रमा उपक्रम गेली 27 वर्षांपासून हा उपक्रम नियमित सुरू आहे. अक्कलकोट येथे स्वामींच्या दर्शनासाठी लाखो भाविक येत असतात. या भाविकांना अन्न क्षेत्रालयात महाप्रसादाचं वाटप करण्यात येत आहे. सध्याचे अन्न छात्रालय कमी पडत असून मदतीची गरज आहे. अनेक भाविक स्वामींच्या दर्शनासाठी अक्कलकोट येथे जाऊ शकत नाहीत. या गरीब व अपालवृद्ध आणि महिला यांना स्वामींच्या पादुकांचं दर्शन आपल्या घराजवळ घेता यावं या दोन कारणांसाठी वर्षातून एकदा पालखी काढण्यात येते. त्यातून जमा होणारी रक्कम नवीन बांधण्यात येणाऱ्या अन्न छात्रालय यासाठी वापरण्यात येणार आहे, अशी माहिती संजय कुलकर्णी, पुरोहित, श्री स्वामी समर्थ संस्थान अक्कलकोट यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. याप्रसंगी कोल्हार येथील ॲडव्होकेट सुरेंद्र खर्डे पाटील, भगवतीपूरचे सरपंच दत्तात्रय राजभोज, देवालय ट्रस्टचे उपाध्यक्ष साहेबराव दळे, अशोक शेठ असावा, अजित मोरे, ज्ञानेश्वर खर्डे, ऋषिकेश खांदे, श्रीकांत खर्डे, अक्षय मोरे, अतुल राका, विजय डेंगळे, अरुण जोशी, नितीन कळसे, मधुकर गाडे, दत्तात्रय गाडे, सुधीर खर्डे, सुदर्शन तरकसे, रावसाहेब शिरसाट, रवी घोगरे, किशोर निभे, राकेश पवने, मधु भणगे, दत्तात्रय जगताप, सुनीता शेळके, अर्चना निभे यांसह मोठ्या संख्येनं भाविक भक्त व पत्रकार बांधव उपस्थित होते. SRB न्यूजसाठी संतोष बुर्डे, कोल्हार, भगवतीपूर.
नमस्कार, संजय लक्ष्मणराव कुलकर्णी, पुरोहित, श्री स्वामी समर्थ अन्नछत्र ट्रस्ट, अक्कलकोट. गेल्या 28 वर्षापासून श्री स्वामी समर्थांची पालखी अक्कलकोट नगरीतून निघत आहे. गेल्या 28 वर्षापासून ही पालखी परिक्रमा अक्कलकोटमधनं निघत आहे. ज्या स्वामी भक्तांना गोरगरीब असून अक्कलकोट क्षेत्री येता येत नाही, त्यांच्यासाठी स्वतः स्वामींनीच त्यांच्या गावोगावी जाऊन स्वतः त्यांचं दर्शन घेण्यासाठी ही कृतार्थ करत आहे. ज्या स्वामी भक्तांना, आबालवृद्ध स्वामी भक्तांना, गोरगरीब लोकांना जास्तीत जास्त दर्शन व्हावा या दृष्टिकोनातून श्री स्वामी समर्थ अन्नछत्र ट्रस्ट अक्कलकोट संस्थापक अध्यक्ष जन्मेजय विजयसिंहराजे भोसले महाराज व कार्याध्यक्ष अमोलराजे जन्मेजयराजे भोसले महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या 28 वर्षापासून ही पालखी परिक्रमा सुरू आहे. ही पालखी परिक्रमा मे 24 नोव्हेंबर 21, नोव्हेंबर 21पासून ते 2025 26 जूनपर्यंत ही पालखी परिक्रमा निघत आहे. ही पालखी परिक्रमा कोल्हापूर, कोकण भाग, मराठवाडा, मुंबई, पुणे, विदर्भ हे सगळीकडं ही स्वामी समर्थांची पालखी फिरत आहे. जास्तीत जास्त स्वामी भक्तांनी व पालखी परिक्रमेतील संयोजकांनी परिश्रम घेऊन ही स्वामी समर्थांची सेवा रुजू करत आहे. त्या संयोजक लोकांच्या आशीर्वादाने त्या स्वामींच्या सगळं गोरगरिबांना दर्शन व्हावा ही दृष्टिकोनातून ही पालखी परिक्रमा करत आहे. श्री स्वामी समर्थ अन्नछत्र ट्रस्ट अक्कलकोट 1988 पासून श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाची स्थापना झाली. गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाची स्थापना झाली. संस्थापक अध्यक्ष जन्मेजय विजयसिंहराजे भोसले महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या 2 ते 3 किलो तांदूळवर श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाची स्थापना झाली. आज मितीगायत 37 वर्षापासून दुपारी 12 ते 4 व संध्याकाळी 8 ते 11 या दोन्ही टाईम सर्व स्वामी भक्तांनी 20 ते 25 हजार स्वामी भक्तांनी महाप्रसाद घेऊन तृप्त होतात. श्री स्वामी समर्थ अन्नक्षेत्र मंडळ ट्रस्ट अक्कलकोट संस्थापक अध्यक्ष जन्मेजय विजयसिंह राजे भोसले महाराज व कार्याध्यक्ष अमोलराजे जन्मेजय राजे भोसले महाराज. अक्कलकोटमध्ये गोरगरीब व आबालवृद्ध स्वामी भक्त आहेत, त्यांच्यासाठी स्वामी समर्थांचं समर्थ महाप्रसाद म्हणून आम्ही महाराजांचं 12 वाजता नैवेद्य आरती झाल्यानंतर या अक्कलकोट क्षेत्रामधलं गोरगरीब व आबालवृद्ध स्वामी भक्त आहे, त्यांच्या स्वतःचा आई वडील असून सुद्धा मुलं बाळं बघत नाहीत, त्यांच्यासाठी ही स्वामी समर्थांची प्रसाद म्हणून आपण रोज 400 ते 500 डबे दोन्ही टायमाचा महाप्रसाद त्या गोरगरीब अक्कलकोट क्षेत्रामधले असतात, त्यांच्यासाठी ही महाप्रसाद म्हणून डब्याच्या रूपात आपण देऊन त्यांचं मन तृप्त करत आहे. श्री स्वामी समर्थ अन्नक्षेत्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष जन्मेजयराजे विजयराजे भोसले महाराज व कार्याध्यक्ष अमोलराजे जन्मेजयराजे भोसले महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली हे कार्य चालू आहे.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.